Welcome to our channel. आज मी तुम्हाला रवा आणि बटाट्यापासून छान असा क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भरपूर सारा जिरा टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तर इथे मी तुम्हाला काय बनवणार आहे हे कळलं आहे का? तर इथे मी आता तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे jera donat. तर यासाठी मी इथे हे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर या पाण्याला काही आपल्याला उकळी वगैरे आणायची नाही आहे. इथे मी 2 वाटी बारीक रवा घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे रवा जाड असेल तर तुम्ही मिक्सरला थोडासा बारीक करून घ्या किंवा मग जाड जर घातला तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवा, म्हणजे छान तो त्यामध्ये शिजेल. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, तुमच्या मुलांना घरच्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी आशा आहे. आणि माझी रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास तुम्ही देखील ही करून बघा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी हा सर्व रवा पाण्यामध्ये पूर्ण व्यवस्थित चमच्याने कालवून घेतलेला आहे, त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि रवा व्यवस्थित पाणी शोषून घेतल्यानंतर इथे मी 2 बटाटे उकडून घेतले होते, ते या छोट्या किसणीवर छान पद्धतीने किसून यामध्ये घालणार आहे. तर सगळे बटाटे इथे किसून मी घालून घेणार आहे कढईमध्येच. त्यावेळेस गॅस एकदम आपण ऑफ म्हणजे बंदच करून ठेवलेला आहे आणि हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे किसलेला बटाटा आणि रवा. तर तुम्हाला जर वेगळ्या फ्लेवरचे करायचे असतील तर यामध्येच तुम्ही चिली फ्लेक्स ॲड करू शकता किंवा चीज देखील इथे ॲड करू शकतात. तुम्हाला जर अजून वेगळं काही टाकायचं असेल तर तुम्ही इथे दुसरे मसाले देखील ॲड करू शकतात. तर इथे मी फक्त जिऱ्यापासून बनवणार आहे म्हणून मी इथे jera donat तुम्हाला असे नाव सांगितले आहे. तर दुसऱ्या भाषेत याला तुम्ही मेदूवडे देखील म्हणू शकतात. तर यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे तुम्ही कसुरी मेथी देखील ॲड करू शकता चव वाढवण्यासाठी. तर हे इथे मी व्यवस्थित सगळं कढईमध्येच मिक्स करून घेणार आहे बटाटा आणि शिजलेला रवा. तर हे सगळं छान पद्धतीने गार होण्यासाठी ताटामध्ये काढून घेणार आहे आणि व्यवस्थित याला ताटामध्ये पसरवून घेणार आहे, म्हणजे लवकर हे गार होईल मिश्रण. तर इथे बघा मी उलथन्याने व्यवस्थित याला असं ताटामध्ये पसरवून घेत आहे. एकदम पातळ पातळ थरामध्ये मी याला पसरवून घेत आहे, म्हणजे लवकर हे मिश्रण गार होईल. तर बघा गार झाल्यानंतर मी इथे हाताला तेल लावून घेणार आहे आणि हाताला सोसवेल इतकंच गार होऊ द्यायचं आहे आणि तेल लावून हाताने चांगल्या पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे डोनट करणार आहोत त्याला कुठेही क्रॅक असू नये म्हणून मी इथे हे व्यवस्थित तेलाच्या हाताने चांगलं जवळजवळ एक 3 ते 4 मिनिट याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने चांगलं सॉफ्ट मिश्रण इथे मळून मळून आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे तयार झालं आहे आपलं मिश्रण. तर इथे बघा मी हातावरच परत थोडंसं तेल लावून असा गोळा करून घेणार आहे आणि याला व्यवस्थित असं गोळा करून घेतल्यानंतर चपटा असा आकार देऊन मध्ये छिद्र पाडून घेणार आहे. तर छान हे jera donat तयार होतात, वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि गरमागरम खायलाही तुम्ही देऊ शकतात. आणि कोणी पाहुणे जर तुमच्याकडे येणार असतील तर अशा पद्धतीने तुम्ही सकाळीच तयारी करून ठेवू शकतात आणि हे डोनट हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात. पाहुणे जर दुपारच्या वेळेस येणार असतील तर त्यावेळेस तुम्ही हे त्यांना काढून तळून सर्व करू शकतात. आणि जर तुम्हाला 4-8 दिवसांनी जरी हे खायचं असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीने करून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवू शकतात आणि याचा आनंद घेऊ शकतात. तर बघा इथे अशा पद्धतीने मी सर्व डोनट तयार करून घेतलेले आहेत. तर हे सर्व डोनट मी आता तळून घेणार आहे. तर दुसऱ्या कढईमध्ये मी इथे तेल तापत ठेवलं होतं आणि आधी एक छोटा डोनट इथे टाकून बघणार आहे तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही त्यासाठी. तर हे डोनट जे आहे ते आपल्याला हाय फ्लेमवरच तळायचे आहेत, मीडियम किंवा लो फ्लेमवर तळायचे नाही आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील घरी वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते तयार करतात का, करत असाल तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तयार केलेला नाश्ता देखील तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी आता बाकीचे डोनट तेल छान पद्धतीने तापलं आहे तर 4-4 असे डोनट या कढईमध्ये टाकून तळून घेणार आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत, हाय फ्लेमवर तळायचे आहेत. आणि छान रंगावरती हे तळल्यानंतर वरतून हे क्रिस्पी होतात आणि सॉफ्ट होतात आतून. तर मुलांना खूप आवडतात हे डोनट. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करून बघा. हे बघा किती छान रंग आलेला आहे, म्हणजे मेदूवडेसुद्धा वाटतात, पण मी याला jera donat असं नाव दिलं आहे, ते का ते तुम्हाला सांगते. तर यामध्ये मी तळल्यानंतर बघा सर्व डोनट तळून घेणार आहे आणि यामध्ये थोडा ट्विस्ट दिलेला आहे. यामध्ये मी काय करणार आहे, पेरी पेरी मसाला टाकून घेणार आहे आणि मग ते सर्व करणार आहे. हे बघा सर्व डोनट मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा आतून एकदम छान सॉफ्ट असे झाले, एकदम आपल्या घरी उडदाच्या डाळीचे केलेले मेदूवडेप्रमाणेच हे झालेले आहेत. तर यामध्ये मी पेरी पेरी मसाल्याचं पूर्ण एक पॅकेट टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी मॅगी मसाला टाकू शकता किंवा अजून तुम्हाला कोणत्या वेगळ्या पद्धतीचे मसाले आवडत असतील तर ते इथे टाकून घ्या आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. मसाला यामध्ये टाकल्यानंतर याची चव अजूनच वाढते. तर बघा झाला की नाही वेगळ्या प्रकारचा नाश्ता, तर नक्की करून बघा आणि चॅनलला एकदा लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.